यानंतर संध्याकाळी 6च्या बातमीपत्राची सुरुवात एका मोठ्या बातमीनं करूयात. आता पहलगाम हल्ला संदर्भात एक मोठी अपडेट समोर आली आहे. जम्मू काश्मीरच्या पहलगाम मधील बैसरन खोऱ्यातील हल्ल्यादरम्यान दहशतवाद्यांनी अतिरेक्यांसोबत यावेळेस दहशतवाद्यांनी एकमेकांसोबत संवाद साधण्यासाठी 2 ॲप्स वापरल्याची माहिती आहे. या प्रणालीच्या माध्यमातून दहशतवादी सिम कार्ड शिवाय एकमेकांसोबत संवाद साधू शकत होते, तसेच मेसेजही पाठवू शकत होते. या प्रणालीत 2 सिग्नल तपास यंत्रणांना सापडल्याची माहिती कळते. या दोन्ही ॲप्सचा वापर अतिरेक्यांनी त्यांच्या ऑपरेशन्समध्ये मार्गक्रमण आणि सुरक्षित संवादासाठी केल्याची माहिती आहे, ज्यामुळे सुरक्षा यंत्रणांसमोर आता नवी आव्हानं निर्माण झाली आहेत. ज्यावेळेस हल्ला झाला त्याच हल्ल्याच्या दरम्यान या दहशतवाद्यांनी 2 ॲप्सचा वापर केलेला आहे. अल्पाइन क्वेस्टा आणि अल्ट्रा या 2 प्रणालींचा वापर करून एकमेकांच्या संपर्कात हे चारही दहशतवादी होते. अतिरेक्यांनी संवाद साधण्यासाठी 2 ॲप्स वापरल्याची माहिती देखील समोर आली आहे. जम्मू काश्मीरच्या पहलगाममधील बैसरन खोऱ्यातील हल्ल्यादरम्यान दहशतवाद्यांनी एकमेकांसोबत संवाद साधण्यासाठी या 2 ॲप्सचा वापर केलाय. तर पहलगाम हल्ल्यासंदर्भात NIA चौकशीत मोठा खुलासा झालेला आहे. सूत्रांच्या माहितीनुसार हल्ल्याच्या 3 दिवस आधीच दहशतवादी बैसरन खोऱ्यात आले होते. दहशतवाद्यांनी बैसरन खोऱ्याशिवाय आणखी 3 जागांची रेकीही केली होती. मात्र आरू व्हॅली, अम्युजमेंट पार्क आणि बेताब व्हॅली या ठिकाणी दहशतवाद्यांच्या निशाणावर होती ही सगळी ठिकाणं. मात्र तिथं कडक सुरक्षा असल्यानं तिथं दहशतवाद्यांना हल्ला करता आला नव्हता. हल्ल्याप्रकरणी सुमारे 20 ओव्हरग्राऊंड वर्कर्सची ओळख देखील पटवण्यात आली आहे आणि त्यापैकी अनेकांना अटकही झाली आहे. काश्मीर खोऱ्यात 3 सॅटेलाइट फोनच्या वापराचे पुरावे मिळालेत. त्यातील 2 फोनचे सिग्नल तपास यंत्रणांनी ट्रेस केले. तर सुमारे 2500 संशयितांपैकी 186 जण ताब्यात असून त्यांच्याकडून चौकशी केली जाते. तर आता अल्पाइन क्वेस्टा आणि अल्ट्रा प्रणालीचा वापर कसा करण्यात आला, ही सिस्टीम नेमकी काय आहे आणि NIA कडून आतापर्यंत चौकशी करण्यात येते, अधिकची माहिती देत आहेत जम्मू काश्मीरमधून आमचे प्रतिनिधी राहुल कुलकर्णी. काय माहिती आहे राहुल?
श्रीनगरच्या लाल चौकात आपण आहोत. माझ्या मागं जी तुम्ही दृश्य बघताय ती अर्थातच लाल चौकातली, प्रसिद्ध लाल चौकातली पर्यटकांची संख्या कमी झाली आहे, पण तपासाच्या दृष्टीनं आज महत्त्वाच्या घडामोडी घडल्या. एक तर NIAचे प्रमुख सदानंद दाते हे आज या भागामध्ये होते. जवळपास 2.5 तास इथे NIAच्या वतीनं जे काही ब्रीफिंग होतं ते केलं गेलं. काही सूत्राची माहिती आपल्याकडे आहे. दोन असे ॲप आहेत की ज्या ॲपचा ह्या दहशतवाद्यांनी वापर केला आहे असं म्हणतात. एक आहे अल्पाईन क्वेस्ट आणि दुसरा आहे अल्ट्रा. ह्या दोन अशा गोष्टी होत्या की ज्या कारणामुळं अजूनही दहशतवादी कशा मार्गे आले, काय त्यांनी केलं ह्याबद्दलचे NIAला ठोस पुरावे मिळालेले नाही आहेत. तर हे जे अतिरेक्यांनी वापरलेले दोन ॲप्स आहेत, तर अल्पाईन क्वेस्ट जे आहे ते ऑफलाईन नेव्हिगेशनसाठी अत्यंत प्रभावी आहे. म्हणजे जेव्हा तुम्ही जंगलाच्या मार्गाने येथे येता किंवा कुठेही तुम्ही प्रवास करत असता त्यावेळेला ज्या संभावित ठिकाणी तुम्हाला जायचं आहे त्या ठिकाणी तुम्ही आधीच त्या नकाशाला अपलोड करता आणि त्यामुळं कुठल्याही इंटरनेटच्या मदतीशिवाय अतिरेक्यांनी सुद्धा ह्या ठिकाणी पोहोचण्यासाठी ह्या ॲपची, अल्पाईन क्वेस्ट ह्या ॲपची मदत घेतली असावी असं म्हणतायत. हायकिंग, ट्रेकिंग, ऑफ रोडिंग आणि इतर मैदानी कारणासाठी या ॲपचा वापर होतो. विशेषतः ऑफलाईन जे नकाशे आहेत ते वापर करते, म्हणजे या केसमध्ये अतिरेक्यांनी टोपोग्राफिक नकाशे डाउनलोड करून त्यांना स्थानिकांच्या मदतीनं संग्रहित केलं आणि त्याच्यातनंच ते तिथे पोहोचू शकले. याशिवाय त्यांनी जे मार्ग वापरले त्या मार्गाच्या नियोजनासाठी सुद्धा या अल्पलाईन क्वेस्टचा वापर झाला. याची सगळी जी डेटा आहे तो डेटा गोपनीयतेच्या दृष्टीने त्यांना त्याचा उपयोग झाला. आणि त्याशिवाय अल्ट्रा हे जे अत्यंत सुरक्षित असलेलं एन्क्रिप्टेड कम्युनिकेशनचं ॲप त्यांनी वापरलेलं आहे. या ॲपमध्ये सार्वजनिक जी माहिती आहे ते मर्यादित असते आणि अत्यंत सुरक्षित पद्धतीने हे वापरलं जातं. एंड टू एंड एन्स्क्रिप्शन होतं, त्यामुळे संदेश पाठवणारा आणि घेणारा या दोघांनाच याबद्दलची माहिती होते. मेटा डेटाचं संरक्षण होतं आणि अशा ॲपमध्ये वापरकर्त्याची ओळख, संपर्क माहिती, IP इत्यादी गोपनीय ठेवले जातात. डिसेंट्रलाइज आर्किटेक्चर म्हणजे काही ॲप्स जसे की ऑलिविड, डिसेंट्रलाइज डेटाबेस यासारखंच हे अल्ट्रा आहे. आता माहिती अशी मिळते आहे की ह्याबरोबरच इथे स्थानिक काही मंडळींनी या अतिरेक्यांना मदत केलेली आहे. अशा 4 जणांना पोलिसांनी आयडेंटिफाय केलेलं आहे. एकूण 6 अतिरेकी होते असं म्हणतात. त्यातले 2 हे ज्या बेसनेर व्हॅलीमध्ये हा हल्ला झाला त्यातल्या वर जंगलामध्ये लपून बसलेले होते. घनदाट जंगल आहे आणि त्या जंगलामधून यांनी इथे येऊन तो गोळीबार केला. आता NIAच्या ह्या बैठकीच्या नंतर काही नवीन तपशील बाहेर येतील. भारतानं आजच एक डॉसियर पाकिस्तानच्या हवाली केलेला आहे आणि त्याच्यामध्ये तुम्ही कसा दहशतवादी कृत्य सतत करत आहात, मग 26/11चा त्यांनी संदर्भ दिलेला आहे आणि तुम्हीच हा दहशतवादी हल्ला घडवून आणलाय, अशा पद्धतीनं भारताची भूमिका आहे. पाकिस्तानच्या काही मंत्र्यांनी असं म्हटलं होतं की पुढच्या काही तासामध्ये भारताकडून आमच्याकडे हल्ला होऊ शकतो. त्या दृष्टीनं आपण बघितलं तर अर्थातच पर्यटकांची संख्या इथे रोडावलेली तुम्हाला दिसेल.
पर्यटक संख्येनं कमी आहेत. एरवी इथे या लाल चौकामध्ये मोठ्या संख्येनं पर्यटक आलेले असतात. आता संध्याकाळचे 6 वाजलेले आहेत, परंतु जी अपेक्षित अशी गर्दी असते ती गर्दी नाही आहे. त्याबरोबरच पोलिसांचा बंदोबस्त तुम्हाला मोठ्या प्रमाणामध्ये दिसेल. या ठिकाणी पोलीस उपस्थित आहेत, सुरक्षा दल सर्वत्र तैनात आहे. पूर्वी जशी स्थिती होती, म्हणजे एवढ्या दहशतवादी भयंकर हल्ल्यानंतर सुद्धा मी ज्या फ्लाईटने आलो तिथे महाराष्ट्रातनं सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये पर्यटक मला येताना दिसले. आणि जसं मी म्हणालो की संध्याकाळी 6 वाजताची ही जी दृश्य आपण बघतोय त्या दृश्यामध्ये पर्यटकांची संख्या पूर्णपणे रोडावलेली नाही आहे, पण पर्यटक संख्येनं निश्चितच कमी आलेले आहेत. प्रश्न असा आहे की हे अतिरेकी जे NIAच्या आजच्या बैठकीतनं ब्रिफिंग झालेलं आहे त्यानंतर त्यांची ओळख भारत सरकार पटवतं का, आणि जे पाकिस्तानच्या मंत्र्यांना असं वाटतं आहे की काही हल्ले वगैरे होऊ शकतात तर तसं काही होतं का? मला काही लोकांशीही बोलायचं आहे, आपण त्यांच्याशी बोलू.
अगदीच निश्चितच राहुल, त्यामुळे तिथल्या लोकांची नेमक्या काय प्रतिक्रिया आहे ते देखील आपण पाहणारच आहोत. तुर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.